नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण झी चित्रगौरव पुरस्कार 2024च्या रेड कार्पेटवर आहोत आणि माझ्यासोबत आहे आपल्या सर्वांचीच लाडकी गान कोकिळा Savani Ravindra. हाय सावनी, कशी आहेस?
हाय, <laughs> केवढं मोठं बिरुद the less, ते आधी मागे घे.
नाही, ऍक्च्युली प्रेक्षकांकडून प्रेक्षकांची खरंच तू आवडतीयस. इतके गाणी तू या वर्षामध्ये गायलेली आहेस, अनेक म्हणजे नेहमीच वर्षांमध्ये तू गाणी गातेस. सध्या baipanbharidevaचं जे मंगळागौरीचं गाणं आहे, जे हिट ठरलेलं आहे, सगळीकडेच त्याची चर्चा आहे, त्याला नामांकन सुद्धा आहे. काय वाटतंय?
खूप छान फिलिंग आहे आणि अर्थातच मी तुझ्या thank you so much for your lovely introduction. पण गाणं कोकिळा ही जगात एकच आहे, त्या म्हणजे भारतरत्न लता दिदी. आणि अर्थातच त्यांची मी एक भक्त आहे, त्यामुळे ते नाव असं घेतल्यावर एकदम असं नाही नाही नाही, <laughs> त्यासाठी पुढचा जन्मही घेतला तरी तो पुरा पडेल.
पण खरंच ते
मंगळागौर हे गाणं आयुष्यात खरंच खूप ब्लेसिंग्स घेऊन आलं असं मला वाटतं. खूप छान टीम जुळून आली ह्या निमित्ताने. साई पियुषनी ह्या गाण्यासाठी माझी निवड केली. ही खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण ह्या 6 जणींसाठी गाणं आणि ते ह्या प्रोजेक्टसाठी गाणं हे खूप मोठं चॅलेंज होतं. आणि त्या निमित्ताने मंगळागौर हा आपला जो पारंपरिक गीतप्रकार आहे तो नव्याने एक रसिकांसमोर मांडता आला आणि खूप खूप छान एक एक्सपिरियन्स होता. आणि आता जे रसिकांचं त्याला प्रेम लाभतंय ते तर खरंच स्वप्नवत आहे. म्हणजे असं वाटतं की कुठलं तरी आपण लहानपणापासून बघितलेलं स्वप्न होतं जे आता सत्यात येत आहे. तर खूप म्हणजे काय म्हणू, मी फक्त कृतज्ञ आहे या सगळ्यासाठी. <laughs>
एकंदरीत पूर्ण वर्षभर आपण ज्या पुरस्कार सोहळ्याची वाट बघत असतो तो पुरस्कार सोहळा आता आलाय. नेमकं काय सांगशील, कशी फिलिंग आहे, किती एक्साइटमेंट आहे?
खूप जास्ती एक्साइटमेंट आहे, कारण दरवर्षी एक काय म्हणेन मी, गायिका म्हणून तर मी गायिका म्हणून उपस्थित असतेच, पण ह्या वर्षी एक नॉमिनी म्हणून उपस्थित राहताना एक वेगळा आनंद आहे, वेगळा अभिमान आहे, वेगळी कृतज्ञता आहे. आणि हा चित्रगौरव पुरस्कार सोहळा हा लहानपणापासून बघत आलोय आणि मी म्हटलं तसं ते स्वप्नवत आहे. अगेन म्हणजे हे स्वप्न नक्कीच, अर्थात माझं हे दुसरं नॉमिनेशन आहे, पण तरीही एक दरवेळेसच काहीतरी नाविन्य घेऊन येतं हे नॉमिनेशन. त्यामुळे झी हे स्वतःचं कुटुंब मी मानते, सो स्वतःच्या कुटुंबाकडनं मिळालेलं हे कौतुक आहे.
नेहमीच रेड कार्पेटवर आम्ही जेव्हा पण तुला बघतो तू साडीमध्ये असते, म्हणजे सगळ्यांनाच माहिती की सावनी म्हटलं की सावनी साडी प्रिफर करणारच. नेमकं काय वैशिष्ट्य आहे यामागे? साडीमध्ये काय खासियत आहे? एकंदरीत गजरा माळलाय, हातामध्ये पर्स आहे, ती रिंग देखील आमच्या सर्वांचं असं लक्ष एकदम वेधून घेते. नेमकं काय खास आहे, काय नाविन्य आहे आजच्या लुकमध्ये?
नाही,
शावरीने काही हेल्प वगैरे केले का याच्यासाठी किंवा सजेशन वगैरे काही दिलेत का की आई तू हे घाल, हे नको घालू, हे घाल, ही साडी वगैरे?
तिची न हेल्प करणं हीच मोठी हेल्प असते, <laughs> कारण म्हणजे ती शांत बस बाई, आता मला तयार होऊ दे असं एक असतं. पण आज मला अर्थातच मंगळागौरी ह्या गाण्यासाठी नामांकन आहे, त्यामुळे मला आपलं छान पारंपरिक रूप तेच परिधान करायचं होतं. म्हणजे चंद्रकोर लावली आहे, गजरा माळलाय, असं छान माझ्या गाण्याला साजेसा असा हा लुक आहे. आणि माझ्या मैत्रिणींनी मला ही साडी गिफ्ट केलेली आहे. प्रथा हा अत्यंत प्रसिद्ध ब्रँड आहे कविता कोपरकरचा, तर तिने ह्या सोहळ्यासाठी खास मला ही साडी दिली आणि सिल्क साडीज कुणाला आवडत नाही त्यार प्रत्येक मुलीला एक असतंच की अरे ही सिल्कची साडी, तर ते छान मला फील आलेलं आहे आणि मी नटण्यात मस्त रमले होते आणि मजा आली मला हा look केलेला.
एकंदरीत पुरस्कार सोहळा सुरू आहे, जी चित्रपट नगरी आपली सजली आहे, त्याला घेऊन एक दोन ओळी खास प्रेक्षकांसाठी.
लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, झळाळती कोटी ज्योतिया, आ, आ, लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया.
सावनी, नामांकन तुला आहे, त्यासाठी खरंच मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. अपकमिंग प्रोजेक्टसाठी देखील शुभेच्छा. Thank you so much.
Thank you.